Hello everyone, welcome to our channel. मी आधी चहा बनवते आणि नंतर बघू मग काय काय करायचं ते. स्वयंपाकासाठी मी जे कापड वापरते ते आज धुतले होते. चहा होतोय तोपर्यंत त्याच्या घड्या करून घेतो. माझा चहा रेडी आहे. मी गुळाचा चहा घेते. चहा तर पिऊन झाला होता, पण काही भांडी घासायची होती, तीसुद्धा घासून घेतली. फ्रीजवरचा पसारा हा तर न संपणाराच असतो. कितीही वेळा आवरला तरी तिथे पसारा होतोच. फ्रीजवरचं नको असलेलं सामानसुद्धा आवरून घेतलं. त्यानंतर मला ही माझी कपाट छान बाहेरून पुसून घ्यायची होती. खूप धूळ झाला होता त्यावर. त्यासाठी मी ही मनस्वीची वापरून झालेली टी शर्ट घेतली होती.
आधी सर्व कपाटावरची मी धूळ पुसून घेतली. त्यानंतर टी शर्टला थोडं पाणी लावून काचं साफ करून घेतले, कारण काचं खूप घाण झाली होती. अर्ध्या तासाच्या मेहनतनंतर माझं कपाट काहीसं असं चकाचक झालं होतं, ज्यात तुम्हाला माझ्या घरातला सर्व पसारा दिसत आहे. सायंकाळी मला बाहेर जायचं होतं, सो लवकरच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. आज वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पिठाच्या भाकरी बनवायच्या होत्या, सो ते करून घेतल्या. आज जरा वेगळ्या पद्धतीचं भरीत होतं. वांगे भाजून नाही तर वांगे उकडून भरीत करायचं होतं. या भरिताचा मी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघून घ्याल. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. सोबतच माझे व्हिडिओ पाहत चला.